नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपल्याला कृती पूर्ण करायची आहे. ही कृती मार्च दोन हजार वीसच्या बोर्डाच्या परीक्षेत विचारली गेली होती. तर बघा, प्रश्न काय आहे? श्री शांतिलाल यांनी शंभर रुपये दर्शनी किमतीचे एकशे पन्नास शेअर्स एकशे वीस रुपये या बाजारभावाने खरेदी केले. नंतर सात टक्के लाभांश कंपनीने दिला. गुंतवणुकीवरील परताव्याचा दर किती असेल हे काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. तर दर्शनी किंमत शंभर आहे, शेअरची संख्या एकशे पन्नास आहे आणि शेअरचा बाजारभाव एकशे वीस आहे. तर बघा, इथे काय सांगितलं आहे, एकूण गुंतवणूक बरोबर बाजारभाव. बाजारभाव किती दिला आहे? एकशे वीस, म्हणून इथे लिहिलं एकशे वीस गुणिले शेअर्सची संख्या, शेअर्सची संख्या आहे एकशे पन्नास. ह्यांचा गुणाकार करण्याची आपल्याला गरज नाही, अगोदरच उत्तर दिलेलं आहे. त्यानंतर जो लाभांश मिळाला तो देखील आपल्याला शोधायचा आहे, म्हणून लाभांश बरोबर दर्शनी किंमत गुणिले लाभांशचा दर. तर दर्शनी किंमत किती आहे? शंभर रुपये, म्हणून इथे लिहिलं शंभर गुणिले लाभांश दर. लाभांश दर आपल्याला सांगितलेला आहे सात टक्के, म्हणजेच सात छेद शंभर. मग इथे देखील आपल्याला उत्तर अगोदरच दिलेलं आहे. बघा, शंभर आणि शंभर निघून गेले, राहिले फक्त सात, ते इथे उत्तर आलं. त्यानंतर परताव्याचा दर किती आहे? तर परताव्याचा दर बरोबर मिळालेला एकूण लाभांश छेद एकूण गुंतवणूक गुणिले शंभर. तर मिळालेला एकूण लाभांश जो आहे तो आहे एक हजार पन्नास छेद अठरा हजार एकूण गुंतवणूक आहे आणि गुणिले शंभर. मग इथे काय करता येईल बघा, आपण काय करूयात, ही दोन शून्य आणि ही दोन शून्य कॅन्सल करूयात. त्यानंतर हे शून्य आणि हे शून्य देखील कॅन्सल करूयात. तर इथे एकशे पाच छेद अठरा असा भागाकार करायचा आहे. आपण बाजूला उभ्या पद्धतीने करून पाहूयात. तर एकशे पाच भागिले अठरा, मग इथे कितीचा भाग लागतोय? तर अठरा पंचन नव्वद, हे नव्वद जर आपण वजा केलं तर इथे राहिले पंधरा. मग या पंधरावर एक शून्य घेऊयात. मग शून्य घेण्यासाठी इथे दशांश चिन्ह द्यावं लागेल. मग इथे कितीचा भाग लागतोय बघा, तर अठरा आठा एकशे चौवेचाळीस, इथे राहिले सहा, या सहावर पुन्हा शून्य घेतलं साठ झाले, तर अठरा त्रिक चोपन्न, मग इथे पुन्हा सहा उरतात, इथे देखील सहा उरले होते. मग आपण भागाकार करणं थांबवूयात. उत्तर किती मिळालं? पाच पॉईंट त्र्याऐंशी. मग हे जे उत्तर मिळालं ते आपण लिहून घेऊयात, पाच पॉईंट त्र्याऐंशी. आणि हा जो दर आहे तो टक्केवारीमध्ये आहे, म्हणून इथे आपण टक्केवारीचं चिन्ह द्यायचं. तर अशा पद्धतीने आपला हा प्रश्न कंप्लीट झालेला आहे. जर व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि इयत्ता दहावीच्या इतर लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता दहावी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.